बीड येथे माॅं वैष्णवी पॅलेस पॅलेसमध्ये राज्यस्तरीय पुरस्काराने महाराष्ट्रातल्या अनेक जणांना सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
यानंतर लक्ष्मण वसंतराव लटपटे यांचा इथे पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे.
नमस्कार.
ओबीसी फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तसेच दक्षता अधिकारी, ऑल इंडिया अँटी करप्शन अध्यक्ष, चंद्रशेखर कृषी प्राधिकरण विकास याचे सदस्य आहेत, तसेच आत्मा शेतकरी सल्लागार समिती, पोलीस मित्र महाराष्ट्र शासन यांना आतापर्यंत विविध पुरस्कार पण प्राप्त झालेले आहेत. यांचे मान्यवरांच्या हस्ते इथे पुरस्कार देऊन गौरव होत आहे. माननीय लक्ष्मण वसंतराव लटपटे. यानंतर ॲडव्होकेट सौ विभावरी उदय माभिडवार गेल्या.
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा.